नमस्कार नमस्कार.
हा नमस्कार.
आज आपण आलो आहे वेल्हे तालुक्यातील लव्ही या गावी. तर त्या गावी असलेला मार्तंड खोंड आत्ताच पठारवाडी या ठिकाणी झालेल्या मैदानामध्ये दुसरा गटामध्ये बकासुर या बैलाचा महाराष्ट्र प्रसिद्ध जो महाराष्ट्रातील सगळ्यात मजबूत असला बैल, खूप रनिंगमध्ये असला बैल, या बैलाचा पराभव करून आणलेला आपला वेल्हे तालुक्यातील जो राजगड किल्ला आहे त्याच्या शेजारी जे लव्ही गाव आहे तिथला हा मार्तंड. तर या बैलाची आज आपण मार्तंडची थोडी मुलाखत घेऊया. मार्तंड कुठने आणला, कसा पळतो, कुठल्या खांदी पळतो, कुठल्या कुठल्या मैदान त्यांनी बक्षिसं घेतले आहेत. तर चला तर पाहूया मार्तंड या बैलाची मुलाखत.
सेमीफायनल पाच सुटल्या आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि गाड्यांमध्ये पुन्हा एकदा सात गाड्यांच्या आत लढत चालली. सुंदर गाड्या पळतायत, सात गाड्या. कोण कोणाला कमी नाही कमी समजायचं नाही, कारण आठ पायाचा माळा आहे. सुंदर अशी जय, सुंदर अशी लढत, पारदर्शक मैदान. आड्याल लढत झाली. आड्याल होता कार्तिक ड्रायव्हर पारवडीचा आणि पड्याल होता बबलू.
नमस्कार शेठ, थोडा तुमचा परिचय द्या मला.
नमस्कार, अ, मी कार्तिक ड्रायव्हर पारवडीकर.
हम्म हम्म हा कुणाचा बैल आणि कुठलं गाव तुमचं हे?
अ, माझं गाव पारवडी आहे आणि हा खोंड हा खोंड लवी गावातला आहे.
हम्म आवाज मोठा. अच्छा, काय नाव मालकाचं त्या?
अ, पिंटू शेट रेणुशे आणि त्यांचं गाव लवी.
हां, लवी लवीचे आहे का? मार्तंड जो बैल आहे तुमचा तो कुठनी घेतलाय?
हा बैल आपण अ, जालन्याहून खरेदी केला होता.
काय बघून खरेदी केलं की तुमचा मार्तंड नाव पुढं करेल, आणि काय तुम्ही बैलाकडे बघितलं की तुमचं नाव हा पुढं रो, रोशन करेल?
त्याचा बांधा, त्याचे पाय, परत अ, त्याची चपळता, त्याचा वेग सगळं बघून आपण खोंड खरेदी केला होता.
हम्म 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 अच्छा, तर साधारण तो मार्तंड कुठली तिकडं खरेदी केला, तो कशात पळत होता, कुठल्या खेळामध्ये खेळत होता तिकडं?
हा. अ, शंकरपाटात पळत होता तो.
शंकरपटात, सेकंदाच्या शंकरपटात.
हा, शंकरपाटामध्ये. हा.
तर मार्तंड जो आहे तो कुठल्या खानशी पळतो?
अ, उजव्या खांदी पळतो, पब्लिकला पण पळतो आणि आतनं पण.
हम्म अच्छा, उद्या खांदे, फुल खांदे का?
हा, उजवा.
बरेच जात कुठले या?
बैलाची जात धनगर खिलारमध्ये मोडतो हा.
जेव्हा तुम्ही घेतला आता यवतमाळचं हवामान वेगळं, आपल्या वेल्हे तालुक्याचं हवामान वेगळं, जर हवामान चेंज झालं तुम्हाला काय जाणवलं का की इथं आजारी वगैरे असं काय हवामान चेंज झालं तर?
नाही, हवामान म्हणजे तसं त्यात बदल नाही का वाटला, तर जरा थोडं आल्यावर तिथं नवीन जागा ना, ते खाण्यापिण्यात थोडा बदल झाला होता त्याच्या.
हम्म हम्म अच्छा, केवढ्याची खरेदी आहे तिकडे ती
हा, पण आता लागला रुटीनला. त्याची खरेदी चार लाख एकावन्न हजारला आपण खरेदी केला होता.
जाग्यावर?
हा, जागेवर.
काय वय त्या बैलाचं आता?
आत्ता कोंड एक दोन वर्ष आत्ता कोण दोन वर्षाचा आहे. हा, दोन वर्षाचा आहे.
दोन वर्षाचा आहे का? आपल्याकडे बोरवेलला, मुळशी इकडे कुठल्या कुठल्या मैदान काढल्या खोंडाला तुम्ही?
आपण घेतले आता तीनच मैदान खेळलोय.
हम्म
दोन मैदानात गटपास झाला आहे आणि तिसरं मैदान आपण पटरावाडी खेळलो, तिथं फायनल घेतली तीन नंबर.
हा हा अच्छा, म्हणजे हम्म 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 कुठं?
आणि आंग्रेवाडीला दुसऱ्याचं मैदान झालं होतं, तिथं चार नंबर केला होता आंग्रेवाडीला.
हा, मुळशीला.
हा, मुळशी आंग्रेवाडीत.
हा हा
आणि पटरावाडीत तिथं तीन नंबर केला.
हम्म अच्छा, पठार. मी तुम्ही एकच बक्षीस घेतलं, एका एक गुलालावरती या.
हा, तीन मैदानात आपण दोन मैदान सक्सेसफुल आहे, एका मैदानात गटपास झाला आपण.
अच्छा, आता दिनक्रम कसा असतो? सकाळी सात वाजल्या उठल्यापासून तुम्ही कसं काय सांभाळता, कसा सांभाळ करताय आता तुम्ही याला?
सकाळी उठल्या उठल्या आधी गो म्हणजे गोटा साफ करतो, त्यानंतर रतीब, आणि रतिबानंतर मग त्याचं खाणेपिणं असतं.
हम्म
आणि संध्याकाळी त्याला कंटिन्यू दोन लिटर दूध चालू आहे.
अच्छा, दोन चालू आहे.
हां, दूध चालू आहे त्याला.
स्वभाव विषय कसं आहे बैला तुमच्या? स्वभाव काय बदल वाटतो का तुमच्या याला?
रागीट येतो स्वभावाला.
अच्छा, रागडे का?
हा, रागीट आहे.
ह्या बैला जॉकी कोण असतो?
मी स्वतःच आणतो गाडी.
तुम्ही स्वतः आणता का?
हा, मी स्वतः आणतो.
कसा आहे रे तुम्ही आता जॉकी म्हणलं, तुम्ही जॉकी म्हणलं तुम्ही खूप जवळून बघताय याला.
गपरे. हां,
कसं आहे स्पीड मध्ये पुढं निकालाला कसं स्पीड कसं आहे ते?
त्याचा असं एक वैशिष्ट्य आहे की खालनं खोंड एक दोन उड्या कमी घेईल, पण त्याला निकालात किती पळाव कळतच नाही.
हम्म याचं पेहरे कुठल्या कुठल्या आपल्या बैलावर, आपले बोरवेलाची जी नंदी आहेत, कुठल्या नंदीवर याचे पेहरे आहेत प्रामुख्याने?
पहिरे एक मैदान आपण बोरमधल्या वासरावरच पळतो, तो पण दुसराच होता ना, आपण दुसराचे.
हम्म
ओपनला गाडी पळली होती, गाडी चांगली पळली, गटपास झाला होता.
हम्म
आणि त्यानंतर आंग्रेवाडीत पळलो आपण, नितीन शेलार लोणावळ्याचे आहेत, मित्रच आहेत आपले, त्यांच्या बैलावर पळलो होतो हरण्यावर.
हम्म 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 हम्म
तिथं आपण राहिलो होतो फायनलला आंग्रेवाडीत,
काल काय सांगतो ना, अख्ख्या महाराष्ट्राने परवाशी त्यांनी इथं मैदान झालं पुरंदर तालुक्यात पठारवाडी, तर अख्ख्या महाराष्ट्रात ताईत झाला एक दिवसामध्ये तो.
पटरावाडी. हां हां,
अक्षरशः त्यांनी आपला जो सर्वांचा लाडका बैल आहे बकासूर, मावळ मुळशी बकासूर, त्याची गाडी पराभूत केली आणि सेमीला तीन नंबर सेमीमध्ये गाडी पळाली तुमची. काय सांगताल त्या मैदानाबद्दल तुमच्या?
तो एक अविस्मरणीय क्षण आहे त्या मैदानातला, तो अविस्मरणीय क्षण आहे एक.
अच्छा, कशी काय गाडी, काय सांगता तुम्ही गाडी तुमची त्या मैदान पठारवाडीचं मैदान झालं, गट कसा पास झाला, सेमी थोडं सांगा ना.
हा हा,
गट गट गटाला किती नंबर गटामध्ये गाडी होती?
गटाला गाडी पहिले किती नंबर, सोळा नंबर गटाला पळली. लाईव्हला तो गट नाही दिसत, पण गाडी सोळा नंबर गटाला पळली.
हम्म हा, लाईव्ह सोळा नंबर गटाला पडली आणि ह्याला किती सेमी पडली?
हा, आणि तीन नंबर सेमीला पळली, तीन नंबर सेमीत पाचव्या तास होती गाडी.
तीन नंबर. किती फाटी होती गाडी ती? मला सांगा की जेव्हा सेमी तुमची पुकारली गेली, अनाउन्सर सेमी पुकार होते आणि पुकारल्यानंतर तुमच्या गटात बकासूर आला, हे तुम्हाला कसं वाटलं तुमच्या मनाला? म्हणजे काय धाकधूक होती का?
थोडी मनात, हा थोडी भीती होती मनात, कारण किती काय झालं तरी ती दोन्ही बैल टॉपचीच होती, एक नंबरात पळणारीच बैल आहेत.
हा हा कारण बकासूर म्हणा, बावधानचा लक्ष म्हणा, ही एक नंबर पळणारी बैल आहेत ती, आणि तुमचा हा बैल अजून नंबरात बी नाही, म्हणजे वर आलाच नाही, अंधारात राहिला बैल आहे, तर काय सांगता त्याबद्दल?
हो दोन्ही, हो दोन्ही टॉपमधली बैल आहेत. हा,
तुमची सेमी चालू आली, तुमची गाडी खाली गेली, खाली जात होती, तर काय तुमच्या मनात काय भावना होती?
मनात भीती होती, पण बैल पळली, गाडी राहिली आपली.
हम्म गाडी राहिली का? काय सांगता तो बैल कशी ओव्हरटेक केली?
हा, बैल पळली बाई.
मी आम्ही युट्यूबला बघवतो, तुमचा बैल जर दोन टँकीने मागं होता निक हम्म
हा, खालनं गाडी आहे ना आपली, एक टांगेने मागत पळत होती गाडी खालनं, पण गाडी पुढच्या शंभर फुटात कव्हर केली वासरांनी.
हा हम्म अच्छा, मग मग तर कसं काय किती जणांचे फोन आले तुम्हाला बकासूरची गाडी मारल्यानंतर?
हा,
कसं काय तुमचा अनुभव कसा काय होता?
फोन बरेच बरेच फोन आले, म्हणजे खोंड घेण्यासाठी पण बरेच फोन आले, पण आपल्याला विकायचं नाही, त्यामुळं मागणी नाही झाली तशी, पण आपल्याला म्हणजे द्यायचंच नाही, त्यामुळे आपण काही सांगितलं नाही सर.
हा हा काय याची मागणी वगैरे झाली का? काय मागणी काय? हम्म
हा, नाही सांगितलं सर.
सांगितलंच नाही का? अच्छा अच्छा. मला सांगा दादा की कालचा जो तुमचा आसमुरे सण होता तुमच्या मैदानामध्ये, तर फायनलला तुम्ही किती नंबर केला तो?
हां, फायनलला आपण तीन नंबर केला.
तीन नंबर केला का?
हा, तीन नंबर केला तिथं.
आणि दुसरा तुमचा जोडीदार कुठला होता या बैलाचा होता तो?
लोणावळ्याचा हरण्याच होता. आम्ही दोन मैदानाची गाडी आणली देवरेवाडीमधला.
अच्छा, तर कुठल्या गावाचा हरण्या तो? देवरेवाड्यामधला.
हा, चंद्रकांत शेलारे, नितीन चंद्रकांत शेलारे.
कस कसा आहे त्या बैला बैलाचा पळ वगैरे कसं कसा पळा बैल, काय जोडी कशी पळली?
बैल पण तो चांगला पळतो आणि बैल आता टॉपमध्येच पळतोय तो.
हा
तो शिंदवण्यात दोन नंबर केला होता त्या बैलाने, युनिकॉर्न भेटली होती त्याला.
अच्छा, युनिकॉर्न शिदावण्यामध्ये.
हा हा
अच्छा, लोणी काळभोरमध्ये.
हा बरोबर. हा,
अच्छा, मग दोघांचा तुमचा पैरा कसा जुळवला तुम्ही? कसं काय पैरा जुळवला दोघांचा, हरण्याचा आणि तुमच्या मारतणचा?
आपले ते ते मित्रच आहेत आपले, पहिल्यापासून मी त्या बैलाची गाडी आणतो.
हा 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 हा
हा, त्यामुळं त्यांना मी आंग्रेवाडीत बैल मागितला होता, ते म्हणले पळू, त्या मैदानात गाडी आमची चांगली पळली, आम्ही चार नंबर केला होता त्या मैदानात.
हा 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 हा
मग त्यांना म्हणलं ते तीच गाडी परत आपण पठारवाडीला हाणू, मग नियोजन झालं आमचं.
हम्म मग बकासूरचे जे मालक आहेत मोहिल डोंगर, त्यांच्याशी काही कॉन्टॅक्ट झालं का की बैल चांगला पोहतो किंवा काय असं काय
नाही नाही नाही, आपलं नाही काय कॉन्टॅक्ट त्यांच्यापाशी, नाही अजूनपर्यंत नाही काय झालं कॉन्टॅक्ट.
कॉन्टॅक्ट नाही आलं? नाही, बकासूरचा सगळ्यांचा लाडका बैल आहे, पूर्ण महाराष्ट्र लाडका बैल आहे बकासूर.
हो, माझा पण लाडकाच आहे.
जो जो बैल बकासूरला त्या गाडीला गाडी घासून जाते किंवा बकासूरची गाडी मारते, तो बैल लगेच फॉर्मला येतो, टॉपला येतो. काय सांगताल त्याबद्दल तुम्ही?
नाही, बरोबर आहे की बैल आतापर्यंत अंधारात असतात ती, पण एक मोठी गाडी मारली ना की बैल जरा चर्चेत येत. हा, म्हणजे गरिबाचा बैल चर्चेत येतो.
हा हम्म हम्म नाही, आपला चॅनलचा उद्देश हाच आहे की हा गोरगरिबाची बैल आपली चर्चेमध्ये आली पाहिजे. तर काय सांगता त्याबद्दल तुम्ही? गोरगरिबाची बैल चर्चेमध्ये आली पाहिजे, बैल अंधारात असतो, आता उजेड झालाय, तर पेरासाठी कोणाला फोन मिळाला का तुमचे?
हा, पायऱ्यासाठी पण बरेच बरेच फोन आलेले, पण मेन म्हणजे त्यात असं होतं की गोरगरिबांचे वायदीमुळे पैरे होत नाहीत.
हम्म हा हा काय तुम्ही सांगा मला, तुम्ही जेव्हा हा बैल तिकडे आणला दोन महिन्यापूर्वी, तुम्ही फोन लावले लोकांना, बैल मालकांना, तर किती तुमचा अनुभव कसा आला?
हा, वायदी जास्त घेतात लोक. हा,
किती वायदी मागतात किंवा किती काय?
नाही, वायद वायदी दहा हजार रुपये, वीस हजार रुपये, पन्नास हजार रुपये वायदे मागतात लोक.
हम्म हा हा
त्यामुळं गरिबाचा बैल अंधार किती पळत असला बैल तरी गरिबाचा बैल त्या वायदीमुळे अंधारात राहतो.
नाही, वायदी घेणं चांगलं आहे का वाईट सांगा तुम्ही मला. गाडी भाडं ही वायदी नाहीये, तुम्ही गाडी भाडे द्या, त्या पोरांना खर्च द्या तुम्ही, गाडी भाडं काय असेल चार पाच हजार रुपये द्या, पोरांना हजार रुपये द्या, हे पाच एक हजार रुपये वायदी बरोबर आहे, पण त्याच्या पुढे काय सांगणार तुम्ही वायदीबद्दल?
नाही वायदी, हा, गाडी भाडं गाडी भाडं घेणं, हा, गाडी भाडं देणं काय, हा नाही, वायदी घेणं चुकीचं आहे, गाडी भाडं देणं ते योग्य वाटतं मला तरी, पण वायदी घेणं चुकीचं आहे.
हम्म त्यांच्या बरोबर दोन चार पोरं असेल, त्यांचा खर्च एक हजार रुपये पकडून चालत ते.
हा, हो, ते देणं योग्य वाटतं मला तरी, पण वायदी घेणं नाही बरोबर.
हम्म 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 तर किती वायदी मागता तुम्ही? कसं काय त्रास झाला वायदीला? किती किती वायदी मागवते?
वायदी वीस हजार रुपये, पंचवीस हजार रुपये आपल्याला मागितलेली वायदी.
वीस हजार रुपये, पंचवीस हजार.
हा, पण
आणि ते वायदेवाले तुम्हाला फोन करतात का आता की बकासूरची गाड्या मारल्यापासून की आम्हाला बैल द्या बैल द्या, काय तुमचं त्यावेळेस रिएक्शन काय असतं की त्यांना काय सांगता तुम्ही?
हा, करतात ना फोन, केला होता ना. नाही, आपण त्यांनी नाही, आपण त्यांना मागितलेला बैल त्यांनी आपल्याला दिला नाही, वायदी मागितली, पण आपण त्यांना बैल देणार वायदी न घेता.
हम्म
हा, वायदी न घेता बैल देणार आपण त्यांना.
अच्छा, वायदी नाही का बैल देणार. भविष्यात हा मला बैल दिसेल का बकासूरच्या पळताना दिसेल का?
हो हो, नक्कीच दिसणार. फक्त काय झाले, बकासूरचा आणि याचा खांदे एकच आहे.
हा हा हम्म हम्म.
हा, बकासूर पण उजवा आणि हा पण उजवाच आहे.
तुम्हाला का आता हा बैल नंतर तुमचा उजेडात आलाय, तुम्हाला कुठल्या बैलावर पळण्याची इच्छा आहे मला सांगा, मी तुमचा कॉन्टॅक्ट करतो, त्याशी तुमचा पेरा करतो. असा कोणता बैल आहे टॉपचा की ह्या बैलावर मला पळायचंय आणि आमची गाडी राहील गुलालामध्ये, असा कुठला बैल आहे की सांगा, त्याला मी सांगतो की ह्या बैलावर एक एका याला आड्याला तुमची गाडी पळवा.
मांगड्याचा त्यांचा सुंदर, परत आबांचा बावऱ्या, शेवळ्या आबांचा.
हा अच्छा, मागण्या सुंदर सुंदर का आवडला तुम्हाला आणि तुम्हाला का असं वाटतं की तुमचा बैल त्या बैलाला तोड देऊ शकतो?
हा, तो बैल तो बैल पहिल्यापासून मला आवडतो.
हा,
हा, त्यामुळे एक माझी तरी इच्छा आहे की त्या बैलावर आपली एकदा गाडी पळली पाहिजे.
गाडी कमी, तुमचा जो नंदी आहे दुसरा आहे अजून, त्याला अजून काही खेळायचे, मांगडा सुंदरला तोड देऊ शकतो बैलला?
हो, दुसरा हो देणार ना, पळणार त्याच्यासोबत.
देणार.
हो.
जर मागणी आता ऐकायचं असेल तर बघा हा की दुसरा खोंड आहे, जर तुमच्या येतील ते करायला तर त्यांना एक माना ते बैल द्या.
हां,
बैलाच्या शरीर काय सांगता तुम्ही?
शरीरयष्टी म्हणजे त्याची त्याच्या अंगात चपळता लय.
हम्म
हा, त्याला मारलेलं पण आणि सहन होत नाही.
हा,
हा, आणि स्वभाव त्याचा रागीट आहे.
खुरं बिरं कशी आहे बैलाची आणि बैलाचं शरीर कशी आहे त्याची?
त्याचा बांधा मजबूत आहे आणि पाय लांब आहेत त्याचे.
हम्म हम्म उंची कशी आहे बैलाची, गोटा कसा आहे?
हा, म्हणजे आता दुसऱ्यात त्यांनी माप आपल्याला चांगले दिले.
हा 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 तेव्हा तुम्ही आहार काय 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 तुम्ही जो तुमचा नंदी आहे मार्तंड, त्याला आहार कसा देता तुम्ही?
हा, माप चांगले आहे त्याच्या दुसऱ्यामध्ये, अजून कोण वाढणार पुढं. हा हा, आर त्याला उडीद डाळ असती, शेंगदाणा पेंड, मका चुनी, आणि त्याला दूध चालू आहे.
हम्म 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 हम्म
हा, आणि कंटिन्यू त्याला दूध लागतंच संध्याकाळचं.
अच्छा, दोन मग पहिल्यासारखं दूध लागतं.
हो, दोन दोन लिटर दूध लागतंच त्याला कंटिन्यू.
साधारण दादा तुम्ही एक बैल सांभाळता, दोन बैल सांभाळता, तर हा बैला एकदा खर्च किती होतो?
हो,
एका बैला तुमचा खर्च किती होतो?
महिन्याला एका बैलाला आहे ना जवळजवळ पाच एक हजार रुपये खर्च आहेच. पाच ते सात हजार रुपये खर्च आहे.
अच्छा, दोन बैला दहा हजार रुपये.
हो आहेच.
मग तुम्ही एक पैलवान सांभाळला का तुम्ही हा पैलवान सांभाळता बैल?
हो आहे.
तुम्हाला बैलगाडा क्षेत्रात का विषय वाटलं, काय बैलगाडा क्षेत्र दिलं तुम्हाला की हे क्षेत्र तुम्ही निवडलं?
हे क्षेत्र म्हणजे खानदानी हा नाद आहे आमच्या घरात.
हम्म
हा, पहिल्यापासून हा नाद आहे. बंदीच्या आधी पण आपल्याकडे बैल होती, नंतर बंदी उठली का त्यानंतर आपण बैल विकून टाकलीत.
हम्म हम्म हम्म
पण त्यानंतर परत एक मित्रांसोबत नाद चालू झाला आपला.
हम्म हम्म. दादा आता जे ड्रायव्हर लोक आहेत त्यांचे विमा काढत नाहीत किंवा मैदान दुखापती होती, तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहे तर विमा मात्र काय सांगता, विमा काढला पाहिजे काढला पाहिजे का नाही काढला पाहिजे? मैदान दुखापत झाली तर मालक लोक लक्ष देत नाहीत, तुम्हाला स्वतः खर्च करायला लागतो, तर विमा काढायचा का नाही काढायचा?
नाही, विमा काढला पाहिजे ना ड्रायव्हर लोकांचा.
हम्म
आता त्या दिवशी त्याच मैदानाची पटरावडी मैदानाच्या दिवशीच एक दुर्घटना घडली घडली होती.
हा का मच्छिंद्रगडचे ड्रायव्हर कोणतरी
हा, ते हा हो ड्रायव्हर होते ते, त्यांचा म्हणजे अपघातात निधन झालं त्यांचं.
हा गाडी आणतरी मग हा
हा, निधन झालं. ते विमा काढला पाहिजे त्यामुळं ड्रायव्हर लोकांचा
हा ऍटलिस्ट दवाखान्यात गेलं तर तुम्हाला फ्री फ्री ऑफ कॉस्ट तरी ट्रीटमेंट तरी भेटेल.
भेटली पाहिजे. हो.
काय सांगता ना, तुमचा नंदी आहे तर आता काही तीन मैदान मारल्यात, भविष्यात काय तुमचा प्लॅनिंग असणार आहे? कसं कसं तुमचं मैदानाचं प्लॅन असणार तुमच्या?
पुढच्या मैदानाच्या अजून तरी काय नियोजन नाही झालेली.
हम्म.
फोन येतात बैलासाठी आपल्याला, भरपूर फोन येतात, पण नियोजन आपण आता टॉपमधल्या बैलांचंच करायचे.
हा हम्म आता टॉप मधलं पहिलं करायचंय. अ, दादा सांगा की हा जो बैलगाडी क्षेत्र आहे हा खेळाडू वतीने खेळला पाहिजे, तर काय सांगता त्या क्षेत्राबद्दल? आपण बघतो तर आता जास्त अं, चिठ्ठी बाजार चाललाय किंवा मधली गाडी काढतात, काय सांगता त्याबद्दल?
ते आता ते लाईव्हच्या माध्यमातून जरा कमी झाले तसं म्हणलं तर.
हम्म
हो, नाहीतर आधी आहे ना सगळं तेच चालू होतं, गाडी मधनं काढायची, ह्याची गाडी बाहेरनं, त्याची गाडी मधनं.
हम्म हा हम्म.
पण आता ते लाईव्हच्या स्वरूपात आलंय, त्यामुळं कमी प्रमाण कमी झालं त्याचं आता.
हा कुठल्या मैदानाला चांगला बोलतो, म- बुरबाच्या का कटनाच्या, कुठल्या मैदानात चांगला बोलतो नंद्या?
नाही, त्याला कसलं पण रान रान असू द्या, त्याला कसलं पण रान चालतं.
हम्म हम्म साधारण तुम्ही हा मंदिरला हा नंदीला नेता तुम्ही याच्यावरती, तर एका मध्ये खर्च किती होतो? मुळशी मावळ बोर इकडे जाता तुम्ही मैदानाला, पुरंदरला जा, तर एका मध्ये एका बैलाचा खर्च किती येतो?
मैदानाला एका बैलाचा खर्च म्हणलं तरी दहा हजार रुपये खर्च, दहा हजार खिशात लागतेच आपल्या मैदानावर जायचं म्हणल्यावर.
हा हा आणि पोरांचा खर्च वगैरे टोटल सगळं मी घरी रिटर्न दहा हजार बैल येतो तुमचा.
हा, पोरांचा खर्च दहा बारा हजार रुपये ते लागतात आपल्याला.
अच्छा अच्छा. अं, मला सांगा की हा जो नंदी आहे तर आता ह्या नंदीचं वय किती आहे?
आत्ता दोन दोन वर्षाचा येतो आत्ता.
दोन वर्षाचा आहे का?
हो, आता दुसरा दुसरा आहे आत्ता.
आता दुसरा आहे आता. भाई लवकर ऍक्च्युली नंदी अडीच वर्षात दात लावतो, दु- दुसरा दात पाडतो.
शंकरपटात त्याला दाट आणला होता जरा, हा, त्यामुळं दात लावलेत लवकर, पण तसे त्याच्या गतीच्या मानाने बरोबर आहे ते, बरोबर आहे.
हा हा हम्म. अच्छा, गतीच्या बरोबर आहे का?
हो,
आता आपण बघतो बोर भागामध्ये बक्षीस असतं एकावन्न हजार, शेवटचं बक्षीस असतं सात हजार, पाच हजार, अकरा हजार. खरं नंदी त्यात मागच्या तीन बक्षीस इन का घरी? तुम्हाला काय वाटतं तीन बक्षिसाबद्दल? या
नाही ना, बक्षीस वाढवली पाहिजेत
किती बक्षीस गेला पाहिजे? आता तुम्ही म्हणता एका नंदीला बारा हजार रुपये लागतात घरी यायला, तर ऍटलीस्ट शेवटचा नंदी नफा न तोटा ह्याच्यामध्ये तुमचा नंदी घरी आला पाहिजे शेवटचं बक्षीस घेऊन, तर काय वाटतं तुम्हाला शेवटचं बक्षीस किती असलं पाहिजे?
एका मैदानाला. बक्षीस बक्षीस वाढवले पाहिजे. शेवटचं बक्षीस कमीत कमी पंधरा वीस हजार रुपये तरी पाहिजे.
हम्म हा
हा, एक लाख रुपये बक्षीस बक्षीस असलं तर हजार रुपये फी योग्य आहे.
हा, हजार रुपये बरोबर, दहा एक दो एक एक टक्का फी बरोबर आहे.
हा, बरोबर आहे.
पण आता बघतो आपण एकावन्न हजार पहिलं बक्षीस, शेवटचं बक्षीस पाच हजार रुपये, सात हजार, तर कसं काय अं, बैलगाडा मालकांना परवडायचं?
नाही परवडत तर नाहीच, बक्षीस वाढवली पाहिजे.
हा बक्षीस वाढायला पाहिजे.
हो,
चालेल. आता तुमच्या प- भविष्यातलं नियोजन कसं असणार आहे नंदीचं तुमच्या?
आणि तिचं नियोजन म्हणजे आता नियोजन सगळं टॉपमधलंच करायचं आपल्याला.
हम्म टॉप मधलं करायचे.
हो, टॉपमधलं.
मग आता कोणाला फोन मी केलं का टॉप मधल्या नंदीवाल्यांना कोणाला?
हा, आलेत फोन केलेत, पण आधी केले होते, पण आता बरेच फोन आलेत.
हा अच्छा,
पटरवाडीच्या मैदानापासून आपल्याला चांगले चांगल्याचे फोन आले.
काय म्हणते आता टॉपवाली?
नाही, बैल पाहिजेच आपल्याला, तेच मागतात बैल.
हा का?
हा,
कसं आहे धावगती कशी आहे बैलाची एकदम? हा
धावगती चांगली आहे त्याची आत्ता तरी.
ह्याच्या मैदानात गेलेला आणि मैदानाच्या आत काय दोघात फरक वाटतो का?
काय तसं नाही काय फरक,
काय मैदानात गेल्यावर अग्रेसिव्ह होतो का, घरी असलो अग्रेसिव्ह होत नाही किंवा असं काय आहे का दोघांमध्ये स्वभावामध्ये काय आहे स्वभाव?
नाही तसं तसं काहीच नाही त्याचा स्वभाव रागीट आहे फक्त त्याचा.
हां
त्याला असं समोर कोण आलेलं म्हणजे जमत नाही त्याला.
हां
फक्त एक तर मी असतो, नाही तर मग माझा मित्र एक आहे तो, नाहीतर समोर कोण आला तरी तो मारतो त्याला.
हां तुमचा मोबाईल नंबर सांगा तुम्हाला भविष्यात जर कोणाला पेरे करायचं असेल तर मोबाईल नंबर मला टाकतो स्क्रीनवरती, तुम्हाला मोबाईल नंबरला पेरे होतील तुमचे टॉपचे लेवलचे. नंबर सांगा तुमचा मला पूर्ण.
माझा नंबर अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी त्र्याऐंशी त्रेपन्न अडतीस हा नंबर आहे माझा.
हम्म हा अच्छा, धन्यवाद दादा. दुसऱ्या नंदीबद्दल जरा माहिती सांगा मला याच्याबद्दल.
या बरं तिकडे जरा ते आलंय करायचे.
काय सांग, काय नाव आहे?
ह्याचं नाव आहे शिवा.
हम्म हां हां
हा पण जालन्यावरूनच खरेदी केला होता आपण, त्याच्या आधी हा खरेदी केला होता. पण ह्याची पण गती चांगली आहे, पण आपण ह्याच्यापेक्षा त्याला जास्त मैदानात काढलेलं आहे.
हां हम्म
आपण मैदानात काढतो आपण सारखा, पण ह्याला त्याचा आत्ता वय साडेतीन वर्षे, हा दाताला चौसा आहे.
अच्छा त्याला हां काय वय वगैरे काय बैलाचं या? साडेतीन वर्ष. किती दात लावाय काय? चौसा आहे का?
हा चार दाती जातात.
कसे स्वभाव वैशिष्ट्य वगैरे काय, कसे धावगती कशी आहे याची?
ह्याचा पण रा रागीट आहे स्वभाव आणि धावगती चांगली आहे ह्याची.
हां हां
हा ह्याला खालनं उटी चांगली आहे, तळ चांगलं आहे खालण्याला.
हां आपल्याकडे बोरबागात किती मैदान खेळला येतो?
भोर बघा दोन तीनच मैदान खेळले. एकदा एका एक मैदान तर आम्ही घरचीच गाडी आणली, घरच्या गाडीने गट पास केला बरोबर मैदान.
हां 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 हां
हा आणि त्यानंतर मग आम्ही गाडी फोडून आणायला लागलो.
हां हां केवढ्याची खरेदी आहे याची?
ह्याची खरेदी दोन लाख एकावन्न हजार आहे.
अच्छा, दोन लाख एकोणऐंशी. तिकडे जाण्याला कशामध्ये पळवता बैल तो?
हा पण हा पण शंकरपाटामध्येच पळत होता.
शंकरपट. शंकरपटाचा खेळ कसा? आपली सातारा शेकडी चालते इकडे तीन फेराची, तिकडे शंकरपट, ह्या दोन मध्ये फरक काय असतो?
तिकडं ना
तुम्हाला काय वाटतो फरक वाटतो?
फरक म्हणजे तिकडे एक फेऱ्याचं से सेकंदावरती असतं शंकरपटात, हा तसं आपलं तीन फेऱ्याचं मैदान असतं.
हा तर आपला हजार एक किलोमीटर असा फेरा आपला पल्ला, त्यांचा किती पल्ला असतो तो?
पल्ला आपला असतो तिकडं, पल्ला थोडा पल्ला थोडा कमी असतो, एक सहाशे साडेसहाशे फूट.
आणि किती मिनिटात काय पार करावं लागतं काय सेकंद?
ते मिनिटावरती असतं त्यांचं, जी गाडी जेवढी पळेल तेवढे ह्याच्यात पार केलं जातं.
हां अच्छा हां चालेल.
मालकाले जरा त्यांच्यासोबत. हां दे की
नमस्कार शेठ, तुमचा परिचय आहे थोडा.
आता माझं नाव सर्जेराव रेणुशे.
हां, कुठलं गाव वगैरे गाव तुमचं?
आमचं आमचं मेरावणं गाव,
हे कुठं आलं मेराना गाव तुमचं? हे
लवी.
लवीच्या शेजारी,
कुठे आलं गाव तुमचं? कुठला तालुका वगैरे कुठला तुमचा?
वेल्हा तालुका राजगड.
हा का बैला राजगड किल्ल्या शेजारी गाव आहे.
हो,
काय सांगता नंदीबद्दल? त्यांनी टॉपची परवा गाडी मारली मैदानामध्ये, एकदम कालपासून फॉर्मला आलाय, महाराष्ट्रात त्याची वा वा व्हायला लागली. काय कसं वाटतं तुमच्या मनाला?
चांगलंच पळालं.
तुमचे मेरानाचं गाव आपल्या वेल्हा तालुक्याचं राजगडचं गाव त्याने एका उंचीवर नेऊन ठेवलंय आणि महाराष्ट्रात बैलगाडा क्षेत्रामध्ये एका उंचीवर नेऊन, कसं वाटतं तुमच्या मनाला?
हो हो, चांगलंच वाटतंय.
काय सांगता? आणि टॉपची बकासूरची गाडी मारली तर बकासूरची गाडी मारली सोपं काम नाही. टॉप टॉप चांगले चांगले माना माना बकासूरची गाडी घरी निघून गेले, पण तुमच्या नंदीने मला कसं वाटतं त्याबद्दल?
नाही, बैल चांगलाच पळाला, पायरा पण चांगला झाला.
हम्म काय सांगता पेहराबद्दल? हरण्या कसा बळा लोळवायचा, हरण्या केला कसा का तुम्ही पेहरा जुळवला?
जवळाला म्हणजे आता ते अं, कार्तिकनीच कार्तिकमुळे सगळं, त्यांच्या टीममुळे सगळं शक्य होतं आपले.
हम्म हम्म तर आता काय काय नियोजन आहे तुमचं भविष्यामध्ये? तुमचं तर नंदी चांगला बहुतेक बघितला आम्ही, मागणी बकासूरची गाडी दोन टांगे मागं होती, त्या निकालाच्या वेळेस निकाल घेतला, तर काय तुमचं भविष्यात कसं काय नियोजन आहे?
आता आहे नियोजन, आता पायरा चांगला झाला तर बैल चांगलाच प्रत्येक वेळी
हम्म हम्म
उजाळा तेल.
गुलालातच राहील तो.
कुठली खरेदी आहे दादा?
जालना जालना
याची आपली तिकडे जालना.
ज्याला केवढा घेतला खरेदी तुम्ही?
चार लाख.
आता चार लाख एकावन्न हजार आहे.
घेतला का चार लाख?
हो.
आता मला सांगा की तिकडे तो जालन्यामध्ये पळत होता, आपल्याकडे दोन मध्ये फरक काय वाटतो पळण्यामध्ये तुम्हाला, गती वगैरे कशी त्याची?
नाही ना, कोणाला स्पीडच आहे चांगलं.
तिकडच्या पेक्षा गती इकडे जास्त लावतो.
आता आपण तुम्ही इकडे बोरवाडला मैदान बघताय आणि इथं किती महिन्यात राहिला गुलाल, किती महिना केला यांनी?
दोन
झालं की दोन तीन महिन्यात अं, गुलालच होता.
हा का, दोन तीन महिना गुलाल झाले.
हो, मुळशीमध्ये झाला, परत आता इथं झाला.
हम्म हम्म आता नेक्स्ट पुढचं नियोजन कुठे आहे तुमचं, कुठल्या मैदानात होता ना तुम्ही?
पटवारी.
आता आहेत दोन तीन मैदान आहेत, एक अं, मोरगाव सुप्यामधलं आहे,
मोरगाव.
हा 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 हा
परत विंगचं पण आहे शिंदमधलं, इथं दांगवडीमध्ये पण आहे.
हा दांगोडीमध्ये पडले हम्म.
हां, आता बघू आता काय कसं नियोजन होतंय काय.
आता तुम्ही परवाशी जी गाडी मारली बघा तुझ्यांनी, किती तुम्हाला फोन बिन आला का नाही पेरासाठी किंवा काय चेंज वाटले तुम्हाला लोकांच्या ह्याच्यामध्ये विचारसरणीमध्ये? तुम्हाला लोक पहिले फोन उचलत नव्हती, आता कसं काय वाटलं एकदा बैल गेल्यावर?
हो बरोबर आहे, यायचे ना लोकांचे फोन यायचे.
हम्म पहिले तुम्हाला सहजासहजी पैरे होत होते का ह्या मैदान मैदानाच्या आधी पटवाडीचं मैदान झालं त्याच्या आधी पैरे होत होते का तुम्हाला सहजासहजी?
नव्हते होत नव्हते होत
लय लोकांना असं हे फोन करायला लागायचा
हम्म
बैलासाठी
प- बैलासाठी पायऱ्यासाठी,
हम्म हम्म हम्म
वायदे मागायचे.
वायदी मागायची.
अच्छा, किती बाहेरचा आकडा किती मागवतो बरं तुमच्याकडे ते?
वायदी काय दहा हजार पंधरा हजार.
दहा हजार मागायचे.
हो.
आता ते एक तुम दहा हजार वाजी देऊन बैलाचा खर्च पंधरा हजार एका मैदानाला, तुमचं मैदान गेलं तीस चाळीस हजार राव, मग गुलाब नाही राहिलो कसं काय कामायचं हो, कसं काय क्षेत्र परवडतं तुम्हाला हे?
हो बरोबर.
नाही ना, फक्त किस्सा मोकळं करायचे काम होते.
हो मग काय.
आता एका महिन्यात तीस हजार खर्च, गुलाब नाही राहिलो बैलगाडा मला कसं काय वर द्यायचा,
हा ना.
कर्ज बाजार व्हायचा.
सध्या तर तीच परिस्थिती चालू आहे.
आता काते ड्रायव्हर कसं काय वाटलं तुम्हाला मैदान, तुम्ही ते पटवाडीचं मैदान मारलं, कसं वाटलं तुम्हाला मैदान मारल्यानंतर?
मला तर आनंद झाला त्या मैदानात, कारण फायनलला गाडी चांगलीच पडली, तिन्ही फेऱ्या गाडी आमची चांगलीच पडली आणि मधनच पडली तिन्ही फेऱ्या.
हा, फायनल कशी गाडी पडली तुमची ती? तिन्ही मधूनच पडली का?
हम्म.
धन्यवाद. हे हे आहेत लवी गावचे, आपलं जे लवी गाव आहे राजगड किल्ल्याच्या शेजारी, तिथले रेणू रेणुशे यांचा हा आहे मार्तंड, जो की आत्ताच पटवाड्याच्या मैदानात दोन नंबरचा मानकरी आहे, आणि हा आहे शिवा.
शिवा.
ते दोन्ही बैल एकाच मालकाचे आहेत. धन्यवाद दादा, वेळात वेळ का काढून तुम्ही आमच्या चॅनलला मुलाखत दिली, धन्यवाद.
धन्यवाद.